एचडीएफसी बँक नंदुरबार व लोककल्याण बहुउद्देशीय संस्था नंदुरबार यांच्या विद्यमाने नुकतेच रक्तदान शिबिर कार्यक्रम घेण्यात आला. या शिबिरात 102 दात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन नंदुरबार जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्रवीण देवरे, जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रवीण देवरे यांनी सिकलसेल ॲनिमिया आजारावर मार्गदर्शन करून रक्तदानाचे महत्त्व पटवून देत रक्तदान करण्यास दात्यांनी पुढे यावे, जेणेकरून रक्तसाठा भरमसाठ राहील. तसेच रवींद्र सोनवणे यांनी शिबिरातील रक्तदात्यांना प्रोत्साहन देत कौतुक केले. एचडीएफसी बँक शाखा 1चे मॅनेजर हेमंत सोनवणे व एचडीएफसी शाखा 2चे मॅनेजर जिया काझी यांनी शेतकी विभागाचे प्रमुख भास्कर चव्हाण यांनी रक्तदान ही काळाची गरज आहे, आपण नेहमी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासावी, असे मार्गदर्शन केले. शिबिर यशस्वीतेसाठी एचडीएफसी बँकेचे WBO प्रमुख पंकज महाले, जितेंद्र पाटील, शीतल बडगुजर, भावना चौधरी, मृणाली पानपाटील, प्रियंका शेवाळे, बिंदिया गौड, जयेश पाटील, योगेश चौधरी, मंदार तांबोळी, पंकज मंडलिक, निलेश राजपूत, सागर आहुजा, सिद्धार्थ परदेशी, नरेंद्र ठाकूर, चेतन सांगळे, लोककल्याण संस्थेचे अध्यक्ष पंकज ठाकरे, संस्थेचे सचिव राकेश चौधरी, संदीप चौधरी, राहुल बोरसे, हिरालाल बारी, चैतन सौपुरे, किशोर महाले, दीपक साळी, पवन मराठे, सुनील पवार आदींनी परिश्रम घेतले. जनकल्याण ब्लड बँकेचे डॉक्टर लालचंदानी, शेखर पाटील, खलील शेख, आकाश जैन व ब्लड बँक कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलनासाठी सहकार्य केले.